हो, काय सांगणार, आपल्या चिकलठाणा परिसरातील एक शेतकरी आपल्यातून कमी झालेला आहे, कारण त्या काही अधिकाऱ्याच्या चुकीमुळं ते अपघात झालेला आहे असं चर्चा आहे, काय सांगणार?
अंकुश आप्पा, त्यांना आम्ही आदरणीय आप्पाच असं म्हणत होतो, शंकरबाळ त्यांचं आडनाव आहे. ही जी घटना झालेली अत्यंत दुर्दैवी आहे आणि याला मी आत्ताच म्हणल्याप्रमाणे अंकुशराव आप्पा हे एक आदिवासी समाजाचे एक चांगलं चिकलठाण्यामध्ये नेतृत्व होतं, एक चांगले ते नेते होते. आणि प्रशासनाला मी या ठिकाणी आत्ताच अण्णांना सांगितल्याप्रमाणे एक विनंती करतो की त्या ठिकाणी जो जो पूल बनवलेला आहे तिथे एकदम गड्डा आहे, त्या गड्ड्याच्या ठिकाणी जाण्या येण्याचा त्या ठिकाणी चिखल होतो. अशी दुर्दैवी घटना परत परत त्या ठिकाणी होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी माननीय आयुक्त साहेब असतील आणि अनुराधाताई चव्हाण असतील या ठिकाणी आम्ही जाऊ आणि ते त्याच्यावर कठोरच्या कठोर कशी कारवाई करण्यात येईल आम्ही ते प्रयत्न करू. त्याच्यामध्ये सुनील नाडे.
आपलं नाव? काय सांगणार, अनेक दिवसापासून अं, जे देवळीपासून जे भुयारी मार्ग शिवाजी मार्गाचं भुयारी मार्ग आहे, अनेक लोक तिथं पडून घायल झालेले आहेत. आता आपल्याच भागातील एक युवक मृत्युमुखी पडला, कसं पाहताय?
परवा दुपारी आपल्या चिकलठाणा परिसरात राहणारे अंकुशराव शंकपाळ यांचा शिवाजीनगर उड्डाण पुलाखाली तिथं जो रेल्वे पूल बनवला होता त्या पुलाखाली अपघात होऊन निधन झालं. खरं म्हणजे हा पूल तयार होण्याच्या पूर्वीपासून याच्यावर बरीच प्रतिक्रिया नागरिकांच्या चालू होत्या, पण परंतु प्रशासनाने याच्यावर लक्ष दिलं नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की काल या चिकलठाणा परिसरातील एक शेतकरी असलेले अंकुशराव शंकपाळ यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. खरं म्हणजे प्रशासनानं जर याच्यावर वेळीच लक्ष दिलं असतं आणि याच्यावर जर वेळीच कारवाई केली असती तर हे असे अपघात टाळता आले असते. हा एक अपघात आपल्याला कळला, पण असे अनेक अपघात त्या ठिकाणी घडतायत आणि प्रशासन त्याच्यावर फक्त एक म्हणजे त्याला फक्त एक मुलामा लावण्याचं काम, मलमपट्टी करायचं काम करतंय. याच्यावर कठोर असं काही कोणताही निर्णय घेत नाही आणि जोपर्यंत ही अशी परिस्थिती राहील, मी परवाही मी दुपारी पाऊस ज्यावेळेस पडला त्यावेळेस जात होतो, जवळपास तिथं दीड दोन फूट पाणी साचलं होतं आणि अनेक जणांच्या गाड्या तिथं बंद पडल्या होत्या. ह्याच परिस्थितीमुळे तिथं परवा दुपारी जो पाऊस पडला आणि त्या पावसात त्यांचा त्या तिथं चिखल साचला आणि त्या चिखल साचल्यामुळं ती गाडी स्लिप होऊन त्यांच्या डोक्याला मार लागला आणि त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला. असे अनेक अपघात तिथे झालेले आहे. प्रशासनानं याच्यावर कठोरपणे गांभीर्यानं कारवाई केली पाहिजे आणि जे कोणी जबाबदार असेल त्यांना जबाबदार धरून यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हाही दाखल झाला पाहिजे.
हो, आताच पालकमंत्री यांनी जे उद्घाटन केलं त्याच्यामध्ये कुठेतरी अधिकाऱ्याचं दुर्लक्ष आहे का या पूल संदर्भामध्ये भुयारी मार्ग तयार करतात?
निश्चितपणे अधिकाऱ्याचं प्रशासनाचं यावर दुर्लक्ष झालेलं आहे.
नागरिकही वेळोवेळी गेला, जवळपास ज्यावेळेपासून त्या पुलाचं काम चालू होतं तेव्हापासून नागरिकांनी याच्यावर आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या होत्या. हा पूल व्यवस्थित करण्यात यावा. आपल्यापैकी कोणीही गेलं तर तिथं तेच दिसून येतं का तो पूल एक चांगल्या पद्धतीनं बनवण्यात आलेला नाहीये आणि इथं हा एक अपघात झाला, पण असे अनेक भविष्यात असे अनेक अपघात टाळण्यासाठी प्रशासनानं योग्य ती कारवाई केली पाहिजे.
बरं, याच्यामध्ये जे मयत झाले त्यांना काही मदतसाठी आवाहन करणार आपल्या पक्षाकडून?
निश्चितपणे प्रशासनानं हा अपघात केवळ प्रशासनाच्या चुकीमुळे झालेला आहे आणि शासनानंही प्रशासनानंही आम्ही आमचे जे शहरातले मंत्री महोदय आहेत, पालकमंत्री आहेत, सावे साहेब आहेत, कराड साहेब आहेत, अनुराधाताई यांना भेटून आम्ही मागणी करू की यांना या कुटुंबाला आर्थिक मदत झाली पाहिजे.
आपलं नाव?
मी संजय चौधरी, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष, माजी नगरसेवक, चिकलठाणा.
ते दुपारी अंकुशराव भाऊराव शंकपाळ हे काही कामानिमित्त बीड बायपास जात असताना शिवाजीनगरचा जो नवीन अंडरपास झालेला आहे त्या पुलाखाली गाडी घसरून अपघाताने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. हे डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. मी आमच्या अशी विनंती आहे शासनाला की ताबडतोब जे कोणी या पुलाचे आर्किटेक्ट असेल, डिझायनर असेल, इंजिनियर असेल त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, जेणेकरून आमची जी झालेली हानी आहे, आमच्या घरातला जो माणूस आहे, करता पुरुष आहे, तो या ठिकाणी शेतकरी कुटुंबातला हरवलेला आहे आणि त्यामुळे ताबडतोब या सर्व गोष्टीवर कारवाई करावी किंवा अन्यथा हा पूल बंद करून टाकावा.
चला या माझ्या घे का माझ्या करायला लागले मला गाड्या चाला पुढे दोघाला आहे ना माझ्या पुढे घ्या. चिकलठाण्याचे शेतकरी इथून जात होते त्यांच्या व्यक्तिगत कामामुळं ते आज आज पुण्यात नाही. कुठेतरी या इंजिनियर भुयार इंजिनियरचं काही चुकी आहे का भुयार मार्गामध्ये जे चुकी झालेल्या आहे कामामध्ये?
आमचे मित्र अंकुश आमचे मित्र जे शरद शंकपाल यांचे वडील होते ते अंकुशराव शंकपाल, तर काल त्यांचा दुर्दैवी निधन झालेलं आहे अपघातामुळे. बट माझं सरकारला असं आव्हान आहे की त्यांच्या पश्चात दोन मुलं आणि दोन मुली आणि त्यांची पत्नी आहे, तर त्यांना न्याय द्यावा आणि त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, ही आमची सरकारला निवेदन आहे. महेंद्र बिहारी.
आपले चिकलठाण्याचे वयोवृद्ध शेतकरी आज आपल्यामध्ये नाही आहे. या भुयारी मार्गाचे जे इंजिनियर आहेत त्याच्या चुकीमुळे हे अचानक अपघात होत आहे असा आरोप आहे जनतेचा, काय सांगणार?
हो, आहे ना. काल आमचा मित्र शरद शंकपाल यांचे वडील अंकुश शंकपाल हे अ, शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजता अ, शिवाजीनगरकडनं बायपासकडे जात होते, तर त्यांचं अ, गाडी सटकल्या, चिखलामुळे गाडी सटकल्याने अपघात झाला आणि त्यांचा आज मृत्यू झाला.
बरं, तुम्हाला वाटत नाही का अनेक अपघात व्हायला लागले इथं? आता नागरिकांनी काय सावधगिरी पाळायला पाहिजे? हे चिखल जमा झाल्यानंतर ते गाड्या स्लिप होतात.
हो, ऍक्च्युली परवा दिवशी खूप जास्त पाऊस झाला आणि त्याने चिखल जास्त झाला, तर माझ्या समोर परवा दिवशी तीन गाड्या चिखलामुळे घसरून पडल्या, पण अ, देव न करो त्यांना काही झालं नाही. पण गव्हर्नमेंटनं एवढं खात्री करावी की या रोड जे चिखल आहे ते कमी करा, दोन दिवस वेळ घ्या, बंद करा, पण हे प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करा.
तुमचं नाव?
माझं नाव राहुल राठोड.